राम जन्मभूमी अयोध्यामध्ये झालेल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर दोन समाजामध्ये तेढ निर्माण झालेली पाहायला मिळाली आहे. दापोलीमध्ये हिंदू आणि मुस्लिम बांधवांमध्ये जोरदार राडा झाला. यानंतर पोलिसांनी या सर्व 6 आरोपींना ताब्यात घेतलं. दापोली पोलीस स्टेशनच्या बाहेर हिंदू बांधवांनी जमाव केला. यानंतर 6 जणांनी माफी मागितली. त्यानंतर पुन्हा हरणी येथे देखील सारखीच परिस्थिती पाहायला मिळाली. शिवाय मीरा भाईंदर येथे देखील यासारखीच घटना घडल्यामुळे या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आता खेडमध्ये देखील या विरोधामध्ये हिंदू समाज बांधव एकवटलाय. काही समाजकंटकांमुळे खेडमध्ये देखील दोन समाजामध्ये तेढ निर्माण केली जात असल्याने संपूर्ण परिस्थिती नेटाने हाताळण्यासाठी खेड प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आलंय. या निवेदनामध्ये या सर्वांवर कारवाई करत लवकरात लवकर परिस्थिती आटोक्यात आणावी असं यात नमूद करण्यात आलंय.
प्रत्येकाने तिथं आपापलं चांगलं मत मांडून त्यांना सगळी कल्पना दिलेली आहे की आम्ही किती सहिष्णू आहोत. आम्ही परवा कार्यक्रम केला, शांततेने केलेला आहे, कुठेही कायद्याचं उल्लंघन न करताना, कुठेही गालबोट न लागताना, कुठल्याही अवाच्य भाषेत न बोलताना चांगलं फक्त देवाचं नाव घेऊनच आम्ही कार्यक्रम साजरा केलेला आहे. आणि तुम्ही ह्या सर्व गोष्टीचा विचार करून एकतर्फी कुठल्याही गोष्टीचा विचार करू नये हे आम्ही त्यांना सांगितलं. स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की जशी आम्हाला तुम्ही आता इथं सांगितलंय की आतमध्ये 10 लोकांच्या वर यायचं नाही, तसं उद्या त्या सुद्धा लोकांना तुम्ही इथं आतमध्ये 10 लोकांच्या वर घ्यायची नाही हे सुद्धा त्यांना बजावून सांगितलेलं आहे. हां, आणि आता आम्हाला त्यांनी मॅडमने आश्वासन दिलेलं आहे, साहेबांनी सांगितलेलं आहे की एक तासाभरात आम्ही त्यांना ॲक्शन उचलून आणतोय. माणसं गेलेली आहेत ऑलरेडी. हां, त्या विषयात त्यांची आता कारवाई चालू झालेली आहे, त्याचा फॉलोअप आपण घेऊ. आपले अनिकेत कानाडे तिथे बसलेले आहेत, FIR दाखल होतोय आणि सर्व गोष्टी जे जे आहेत ते त्या सायबरकडे त्याचा विषय होईल. सायबरवरून फास्ट ट्रॅकवर ते काम होऊन जे जे त्यांना हां
ठीक आहे, त्यांना उचलून आणल्यानंतर त्यांचा जर मॉब इथे आला तर लगेच आपल्या ग्रुपवरती मॉबसाठी हे करा.
त्या आपण सगळे अलर्ट राहावं, एकमेकाशी संपर्कात राहायचं आणि तशीच वेळ पडली तर आपण सगळ्यांनी इथे परत जमू.
हा हा, याच ठिकाणी परत जमायचं.
हा, याच ठिकाणी जमायचं, लक्षात ठेवा.
हा, याच ठिकाणी. हा, हे नाही नाही, ठिकाण हेच नाट्यगृह.
ठिकाण जमायचं नाट्यगृह, भाऊसाहेब पाटणे सभागृह संकुल.
हा, संकुल.
काही समजा घटना घडली, काय घडली तर सर्व इथे यायचं पहिलं.
आपण सगळे हिंदू बांधव एकत्र जमा झालो, अशीच सगळी एकी.
हा, इथे जमायचं पहिलं.
गेल्या 500 वर्षाची प्रतीक्षा असलेलं आपलं रामाचं मंदिर पूर्णत्वास गेला, त्याचा जीर्णोद्धार झाला आणि हा सगळा उत्सव अख्ख्या देशाने साजरा केला. आपलं खेळ त्यामध्ये काही कमी नव्हतं. खेडमध्ये मोठी शोभायात्रा निघाली, ठिकठिकाणी देवळामध्ये आरत्या झाल्या, महाप्रसाद झाले. आणि आपण एक हिंदू म्हणून, हिंदू हा सहिष्णू आहे आणि या सहिष्णू पद्धतीने आपण आपला उत्सव साजरा केला. आपण सगळी मंडळी सर्व धर्माचा आदर करणारी मंडळी आहोत, परंतु काही समाजकंटक म्हणा किंवा धर्माचे आपले विरोधी लोक म्हणा, हे सातत्याने दोन धर्मामध्ये वाद होतील अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करत आहेत. काल दापोलीमध्ये झालं, हर्णेमध्ये झालं, मीरा रोडला झालं. काही समाजकंटकांनी खेडमध्ये देखील हा प्रयत्न करण्याचा वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला आहे. आज आपल्या एका सगळ्यांच्या मॅसेजवरती इथे आपण सर्व जमलात आणि पुन्हा एकदा हिंदूंची एकजूट आहे हे दाखवून दिलं. आज आपण प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्यावरती कारवाई करायला लावलेली आहे. आज त्यांच्यावरती 100% कारवाई होईल आणि ही कारवाईचं जे काही आज होते ही सर्व धर्माभिमानी हिंदू एकत्र झाल्यामुळे होते हे विसरून चालणार नाही. आणि म्हणून याच्या पुढे अशा पद्धतीच्या पोस्ट ज्यावेळेला येतील किंवा अशा पद्धतीच्या कारवाई ज्यावेळेला होतील त्यावेळेला एक धर्माभिमानी हिंदू म्हणून आपण एकत्र जमलं पाहिजे आणि अशा पद्धतीच्या ज्या काही ज्या कृती आहेत किंवा अशा पद्धतीचे काही लोक आहेत त्यांना वेळच्या वेळी आपला बंदोबस्त करायचा आहे. आणि म्हणून आपण सर्व जमलात. आता या निवेदनाची दखल PI साहेब घेतो म्हटले, त्यांना अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करतो म्हटले. आता आम्हाला 10 लोकांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे, आम्ही त्या ठिकाणी जातोय, परंतु आपण उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आलात त्याबद्दल मी मनापासून आपलं या ठिकाणी आभार मानतो. खरं तर गेल्या 500 वर्षापासूनची आपली प्रतीक्षा, सुप्रीम कोर्टामध्ये अनेक वर्ष चाललेला हा खटला आणि सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला. मला वाटतं आपण सर्व संविधान मानणारे लोक आहोत आणि संविधानाचा अनादर करणारे काही अवलादी पिलावळ आहेत त्यांना ठेचण्यासाठी आपण एकत्र जमलो आहे. भविष्यात देखील अशा घटना घडतील त्यावेळेला आपण सर्वांनी एकत्र मिळून या सगळ्या या गोष्टींचा मुकाबला करू. धन्यवाद.
23 जानेवारी 2024 रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये घरडा केमिकल्स लोटेचे HR general manager Anil Bhosale यांच्या हस्ते संगणक कक्षाचा उद्घाटन सोहळा संपन्न झालाय. सदरच्या संगणक कक्षाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून घरडा केमिकल्स कंपनी लोटे येथील HR Anil Bhosale, CRS डिपार्टमेंटचे व्यवस्थापक बापूराव पवार, रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, रोटरी स्कूलच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल आणि मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्व प्रमुख मान्यवरांचे संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि रोपटं तसेच पुस्तकरूपी भेट देऊन सर्वांचं स्वागत करण्यात आलं. रोटरी शाळेतील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा दर्जा उंचावून विद्यार्थी ज्ञानसमृद्ध व्हावेत या हेतूने रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडसाठी 25 संगणक संच आणि 5 केयान प्रोजेक्टर संच भेट देण्यात आलाय. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून अनिल भोसले यांनी आपले मनोगत व्यक्त करताना रोटरी स्कूलच्या शैक्षणिक क्षेत्रातील प्रगतीबद्दल कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. खेड तालुक्यातील वेरळ येथील श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarth Kripa English medium school and junior college वेरळमध्ये 23 जानेवारी 2024 रोजी भारताचे आघाडीचे स्वातंत्र्य सैनिक नेताजी सुभाषचंद्र बोस यांची 126वी जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीचे चेअरमन उदय शेट्टे, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर SS Ali यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण केले आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी जनतेला तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा या घोषवाक्यांनी प्रेरित केले. तसेच आझाद हिंद सेनेची स्थापना करून जनजागृती केली आणि सिनियर KG ते दुसरीच्या विद्यार्थ्यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या कार्याविषयी माहिती सांगितली. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे चेअरमन उदय शेटवे, प्रशालेचे डॉक्टर SS Ali, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. किल्ले रसाळगड सेवा समिती यांच्यातर्फे प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्ताने ऐतिहासिक किल्ले रायगडावरती 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमेच्या पूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. सकाळी ठीक 7:30 वाजता कार्यक्रमाची सुरुवात करण्यात येईल. तरी किल्ले रसाळगड सेवा समितीतर्फे खेड तालुक्यातील शिवप्रेमी बंधू भगिनींनी बहुसंख्येने या ऐतिहासिक कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन करण्यात आलंय.